कालच्या भागामध्ये आपण काळाचे प्रकार पाहिले होते. किती काळ आहेत इंग्रजीमध्ये एकूण? बारा. तीन काळ आणि त्या तीन काळाचे चार चार प्रकार, म्हणजे चार त्रिक एकूण इंग्रजीमध्ये बारा काळ आहेत. आणि त्या बारा काळामध्ये आपण काल कोणता काळ पाहिला होता? साधा वर्तमान काळ. त्यालाच इंग्लिशमध्ये simple present tense असं म्हणायचे. Simple present tense. साधा वर्तमान कसा वर्तमान काळ कसा ओळखायचा? तर एखादी क्रिया वेळेला एखाद्या वेळेलाच घडते हे आपल्याला दिसत नाही. म्हणजेच या साध्या वर्तमान काळात दैनंदिन क्रिया असतात, दररोजच्या क्रिया असतात. तुम्हाला काल सांगितलं होतं, सूर्य पूर्वेला उगवतो, सूर्य पूर्वेलाच उगवतो दररोज, बरोबर आहे. ह्या नैमित्तिक क्रिया या काळामध्ये दाखवल्या जातात. तर काल तुम्हाला मी उदाहरणं दिली होती तुम्हाला घरी करायला आणि समजून पण सांगितले होते. त्यातल्या काही विद्यार्थ्यांनी बरोबर केले. पण जरी तुम्हाला काळ जरी समजला तर तुम्हाला शब्दांच्या स्पेलिंग येणं महत्वाचं आहे, शब्द पाठ असणं महत्वाचं आहे. आणि आता इथून पुढं आता ह्या साध्या वर्तमान काल आपण काय केलं होतं, सहाय्यकारी क्रियापदांचे वाक्य घेतले होते. म्हणजे शेवटी आहे, आहेत असे शब्द असणारे घेतले होते. आणि आज आपल्याला किंवा उद्याच्या भागामध्ये शेव शेवटी हेल्पिंग वर्ब म्हणजे साह्य मूळ क्रियापदाचं पहिलं रूप, हे मूळ क्रियापद म्हणजे तुम्हाला त्या दिवशी मी जे क्रियापद लिहून दिलते की नाही ते त्याचे आपल्याला जे वाक्य घ्यायचे. म्हणजे क्रियापदाचे तीन रूप असतात तुम्हाला सांगितले. मग त्याच्यामधलं या साध्या वर्तमान काळामध्ये आपल्याला पहिलं रूप वापरायचं असते. कोणतं रूप वापरायचं असते? पहिलं. हेल्पिंग वर्बमध्ये साध्या वर्तमान काळामध्ये मूळ क्रियापदाचं मूळ क्रियापद वापरायचं असते. म्हणजे समजा बघा, राईट, रोट, रिटन असे एक एका क्रियापदाचे तीन रूप असतात, राईट, रोट आणि रिटन. मग राईट हे काय आहे? मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचं आपल्याला पहिलं रूप वापरायचे साध्या वर्तमान काळामध्ये. यश, कोणतं वापरायचंय? साध्या वर्तमान काळामध्ये आपल्याला क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचंय. मग ह्याची रचना कशी सांगितली तरी काल तुम्हाला इंग्रजीमध्ये वाक्याची? यस प्लस हे कोणतं वर्ब? सहाय्यकारी क्रियापद म्हणजे helping verb am, is, are, किंवा क्रियापदाचं पहिलं रूप, क्रियापदाचं पहिलं रूप आणि असेल तर ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. बघा, कर्ता सब्जेक्ट म्हणजे कर्ता, व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि ओ म्हणजे ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. मराठीमध्ये वाक्यरचना सांगितली तुम्हाला, कर्ता अधिक कर्म अधिक क्रियापद. मराठी वाक्यामध्ये क्रियापद कुठं असतं? मराठी वाक्यामध्ये क्रियापद कुठं असतं का? शेवटी असतं. पण इंग्रजी वाक्यामध्ये तसं नाही, आपल्याला ते दोन नंबरला घ्यायचे. शेवटचं क्रियापद इंग्रजी वाक्यामध्ये आपल्याला कुठं घ्यायचंय? दोन नंबरला घ्यायचंय. हम्म आता बघा, आता वाक्यरचना पाहू आपण. समजलं कधी पहिले तुला का? आता काल तू नव्हतीस, काल कालचा अभ्यास पुन्हा पुन्हा लिहून घे सगळे काळाचे प्रकार. हम्म आणि आता आज शिकवताना आणखी समजते तुला. लक्षात आलं? बघा, लक्ष द्या. समजलं तुम्हाला साधा वर्तमान काळ? यश, साधा वर्तमान काळामध्ये एखाद्या वेळेलाच काम होतं हे दिसत नाही. एखाद्या ठराविक वेळेलाच काम होतं हे दिसत नाही. म्हणजेच या काळामध्ये नैमित्तिक क्रिया असतात, दैनंदिन क्रिया असतात. साध्या वर्तमान काळाचं रचना कशी आहे? S plus V one plus O, म्हणजे कर्ता प्लस हेल्पिंग वर्ब्स किंवा क्रियापदाचं मूळ रूप, पहिलं रूप, आणि असेल तर ऑब्जेक्ट कर्म. हम्म तर बघा, एक वाक्य सांगते तुम्हाला. सूर्य पूर्वेला उगवतो. सूर्य पूर्वेला उगवतो.
पूर्वेला उगवतो.
आणखीन एक साधा वर्तमान काळ ओळखायचे, आयडिया लक्षात ठेवायची. शेवटी या क्रियापदाला तो, ते, ती असे असं असलं पाहिजे. शेवटी खातो, जेवतो, उठतो, बसतो, पितो, जातो, येतो, असे शब्द जर असले की समजायचं तो कोणता काळ आहे? साधा वर्तमान काळ. शेवटी जर तो, ते जर असलं तर काय समजायचं? तो कोणता काळ आहे? साधा वर्तमान काळ. खातो, पितो, जेवतो, उठतो, बसतो, हम्म जातो, येतो, झोपतो, करतो, हा कोणता काळ येतो मग? साधा वर्तमान काळ. मग आता सूर्य पूर्वेला उगवतो, याच्यामध्ये कर्ता कोणता आहे सांगा बरं मग. एस कोणता आहे? सब्जेक्ट कोणता आहे? एक नंबर.
सूर्य.
हा हा एक एक नंबर झाला. हा काय झाला? एक नंबर. आता आपण मराठीची रचना बघू आधी. हा पूर्वेला दोन नंबर आणि उगवतो तीन नंबर.
दोन.
ही झाली मराठीची वाक्यरचना. हम्म कर्ता, कर्म, क्रियापद. इंग्लिशमध्ये कसं सांगितलंय? कोण सांगतंय?
एक तीन दोन.
एक तीन दोन. म्हणजे हा कर्ता कर्तालाच तसाच ठेवायचा. इंग्लिशमध्ये सुद्धा कर्ता मराठीतल्या एक नंबरलाच राहतो, मग इंग्रजीमध्ये आणि मराठीतला कर्ता सारखाच राहतो. म्हणजे सूर्याला कोणता शब्द आहे?
सन.
सन. मग सन हे कसं आहे? जगातला एकमेव, जगातल्या एकमेव गोष्टीच्या मागे काय लावायचं आपल्याला? त्या दिवशी आर्टिकल शिकवताना शिकवले द, बरोबर आहे? द काय लावायचं यश?
The.
The, the सन. आता उगवतो, उगव उगवतो, उगवणेला कोणतं क्रियापद आहे सांगा बरं? उगवणे क्रियापदाचं मूळ रूप घ्यायचे आपल्याला. काय करायचंय? क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचे आपल्याला. उगवणे सांगा.
राईज.
राईस.
काय घ्यायचंय? राईज. पण आणखीन एक नियम सांगितलाय, नियम लक्षात ठेवायचे. ही, शी, इट किंवा एक वचनी नाकर नाम करता जर असेल, एक वचनी नाम करता असेल तर त्याच्या पुढे काय वापरायचंय? मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचे. सांगितलं की नाही? मग आता हा the sun, the सन हा करताय, हा एक नाम आहे, एक वचनी नाम आहे, बरोबर आहे. मग त्याच्या पुढे काय वापरायचंय? उगवणे या क्रियापदाला आपल्याला एस किंवा ई एस लावायचे. मग राईजचं स्पेलिंग काय आहे? आर I S E आणि त्याच्या पुढे लावायचं S. Rises, the sun rises. कुठं उगवतो?
पूर्वेला.
पूर्वेला. ला आ कुठं उगवतो?
पूर्वेला.
पूर्वेला उगवतो. मग इन the, पूर्वेला कोणता शब्द आहे रे? इन the. पूर्वेला, पूर्व दिशेला कोणता शब्द आहे? ईस्ट. ईस्ट. बघा, the sun rises in the east, the sun rises in the east. सूर्य पूर्वेला उगवतो. समजला? आता पुढचं वाक्य बघा. तू बरोबर आहेस. तू बरोबर आहेस.
आहे.
हा, नंबर द्यायचे, नंबर द्यायला एक, दोन आणि तीन.
एक, दोन, तीन.
इंग्लिश मध्ये काय करायचं आपल्याला?
एक, तीन, दोन.
एक, तीन, दोन असं घ्यायचं. यश. हा, सांगा, तुला शब्द कोणता आहे? तू शब्द विसरायचे नाही. तू, तू, यू. तुला कोणता शब्द आहे? यू आहे का नाही? आहे ना? यू आहेस. यूच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय?
Is.
नाही. इज कुठे घ्यायचंय? फक्त ही, शी, इट आणि एक वचनी करता नाम असेल तरच आपल्याला इज घ्यायचे. You are, you, we, दे च्या पुढे कोणतं सांगितलं रे? Are. You are, you are, you are. बघा, तुला एक करता मराठीचा करता आणि इंग्रजीचा करता सारखाच असतो, एक नंबरलाच राहतो. त्यानंतर तीन नंबर आहे ते आहेस. आहेस म्हणजे आर, यू आर. त्यानंतर आपल्याला दोन नंबरचं शेवटी घ्यायचं इंग्लिशमध्ये. दोन नंबरला बरोबर शब्द आहे. बरोबरला काय आहे मराठी? Right. You are right. तुम्ही जर हे दररोज शिकलात तर थोड्या दिवसाला तुम्हाला आपोआप लक्षात येते. You are right, तू बरोबर आहेस. You are right. यश, कळालं का? हम्म आता परत बघा, हे दोन वाक्य लिहून घेतात का? म्हणजे मोडता येते तुम्हाला. घ्या लिहून. यश, पुढचं वाक्य पहा. तू खोडकर आहे. तू खोडकर आहे. खोडकर आहे.
आहे.
चला नंबर द्यायला. एक, दोन, तीन. हा, इंग्लिश मध्ये एक, दोन. हा, एक नंबरचं एक नंबरलाच ठेवायचं. मग तुला काय शब्द आहे रे?
U.
You. पहिला अक्षर कसं काढायचं? कॅपिटल. You आहे.
Is is
is म्हणजे आहे, पण यूच्या पुढे इज घ्यायचंय का? यूच्या पुढे यूच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय? आर. You R. यूच्या पुढे इज नाहीये कुमार. You R. आता खोडकर यू आर. आता खोडकरला सांगा शब्द.
Chicky.
Naughty.
Naughty.
Naughty काय बघा, N A U G H T Y, you R.
Naughty.
आणि तुम्ही सकाळी वह्या तपासताना मराठी वाक्याच्या शेवटी पण पूर्णविराम द्यायचा आणि इंग्रजी वाक्याच्या शेवटी पण पूर्णविराम द्यायचा. बऱ्याच जणांनी दिला नव्हता. बघा, you R naughty, तू खोडकर आहे. You R naughty.
Naughty.
खोडकरला कोणता शब्द आहे? नॉटी. आता पुढचा बघा वाक्य, मी इंजिनियर आहे.
Me.
मी इंजिनियर इंजिनियर आहे. बघा, हा एक, दोन आणि तीन. इंग्लिश मध्ये एक, तीन, दोन. हे प्रत्येक वेळेस लिहायचे आपल्याला, म्हणजे लक्षात राहते. बघा, मीला कोणता शब्द आहे?
I.
I. एक नंबरला एक नंबर तसंच ठेवायचा. आता मी मी नंतर काय घ्यायचे रे आपल्याला? शेवटचं जे क्रियापद आहे, सहाय्यकारी क्रियापद असेल किंवा मूळ क्रियापद असेल ते घ्यायचं.
I.
मग आता इथं काय आहे?
I.
मग आता आईच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय?
I. R.
अरे काल सगळंच विसरून गेलात का तुम्ही?
E M.
हा, एम. आईच्या पुढे साध्या वर्तमान काळामध्ये एकच सहाय्यकारी क्रियापद येते. कोणते ते? एम.
M.
आईच्या पुढे साध्या वर्तमान काळामध्ये I एमच येते फक्त. M, I am, M, I am. आता तीन नंबर, हे दोन नंबर आपल्याला तीन नंबरला घ्यायचे. इंजिनियर, इंजिनियरचं स्पेलिंग सांगा.
I N J I N I A R.
आता इंजिनियर बघा, ई न सुरू होतं स्पेलिंग. आता मग आम्ही त्या दिवशी तुम्हाला आर्टिकल शिकवताना सांगितलंय, A E I O U या स्वराने जर शब्द सुरू झाला तर त्याच्या आधी काय वापरायचं रे? एन. एन वापरायचे. मग I am an engineer, E N G I N double E R. बघा, I am an engineer. तर काल आपण टीचर घेतलं होतं, I am a teacher, मी शिक्षक आहे, मी एकटाच आहे, मी एक आहे ना, म्हणून अ घेतलं होतं. एन आणि अ चा अर्थ एकच होतो, पण एन कुठं वापरायचे आपल्याला?
जर त्या शब्दा शब्दाची सुरुवात स्वराने झाली तर आपल्याला ॲन वापरायचे. मग ई हा स्वर आहे, ई काय रे? हा स्वर आहे आणि म्हणून ईच्या अलीकडे ॲन घ्यायचे. यश शिकवलेलं विसरायचं नाही Harshad. I am an engineer, me engineer आहे. समजलं? पुढचं बघा, आम्ही लातूरात आहोत. आम्ही
आम्ही
लातूरात आहोत. लातूरात आहोत. हा, लक्ष द्या बघा, एक दोन तीन, इंग्लिश मध्ये एक तीन दोन. हा, आम्हीला कोणता शब्द आहे? पटपट सांगायचं. आम्हीला we, आम्हीला वी.
U U V
तुम्हाला हा शब्द देते, सगळे पाठ करेल. आम्हीला कोणता शब्द आहे? वी.
U
हा, आहोत. आता कर्त्याला कर्ता तसंच ठेवला आपण.
V
आता तीन नंबरचं काय करायचं आपल्याला? दोन नंबरला घ्यायचे. मग आहोत, उईच्या पुढे, हा उईच्या पुढे कोणतं सहाय्यक क्रियापद घ्यायचंय? आर. We R. लातूरात, लातूरमध्ये आहोत आपण. ह्या लातूरात, लातूरला काय जोडले? त जोडले. त म्हणजे काय? लातूरात म्हणजे मध्ये, लातूरमध्ये आहोत आम्ही, लातूरमध्ये आहोत, लातूरात आहोत. मग मध्येला कोणता शब्द आहे रे?
Between.
आत नाही ना, इन म्हणजे लातूरमध्ये, लातूरमध्ये आहोत आपण. इन कुठे? कोणता शब्द आहे? In. We are in Latur. We are in Latur.
Latur.
लातूरचं पण स्पेलिंग यायला पाहिजे, L A T U R, Latur. We are in Latur, आम्ही लातूरात आहोत. समजलं? साध्या वर्तमान काळ ओळखण्याची तुम्हाला सांगितले. शेवटी तो, ते, त जर क्रियापदाला असेल तर काय करायचे आपल्याला? तो साधा वर्तमान काळ आहे असं समजायचं, किंवा आहे, आहेस, आहोत असे शब्द जर आले तर तो साधा वर्तमान काळ आहे असं समजायचं. आता पुढचं वाक्य बघा, ते वर्तमानपत्र वाचतात. इथे लिहू का? ते वर्तमानपत्र वाचतात. सांगा, एक, दोन आणि हा तीन. आपल्याला एक तीन दोन करायचे इंग्लिशमध्ये. हा, तेला कोणता शब्द आहे?
E
आ, तेला शब्द कोणता आहे? काय तुमचं रे? दे.
A
पहिलीपासून शब्द पाहिले तर आपण हे दे, कर्त्याला कर्ता तसंच ठेवायचं आहे.
D.
नंतर वाचतात, वाचतात ते हा हा रीड, वाचणे मूळ क्रियापद.
Three. Three. Three.
आपल्या साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचंय. मग अशी तुम्हाला दिसतं व्ही वन. व्ही वन म्हणजे काय? क्रियापदाचं पहिलं रूप. त्या दिवशी तुम्हाला मी लिहून दिले होते का, ते क्रियापदाचे पहिले रूप होते. मग वाचतातला कोणता घ्यायचा आपल्याला? रीड, they read. आणि वर्तमानपत्राला कोणता शब्द आहे रे? अ न्यूज पेपर. अ अ वापरायचं न्यूज, न्यूज पेपर. न्यूज पेपर म्हणजे वर्तमानपत्र. न्यूज पेपर वर्तमानपत्र म्हणजे आपण जो पेपर वाचतो त्याला मराठीमध्ये वर्तमानपत्र म्हणायचे आणि इंग्लिशमध्ये न्यूज पेपर म्हणायचं वर्तमानपत्राला. तुम्ही पेपर वाचता की नाही? लोकमत, पुण्यनगरी, नाव तर ऐकलेत का? हम्म हा, त्या वर्तमानपत्राला इंग्लिशमध्ये न्यूज पेपर म्हणतात. हम्म बघा मग काय म्हणते, ते वर्तमानपत्र वाचतात, तेला दे, वाचतात रीड. जर इथं ही ही शी इट आलं असतं तर इथं काय करावं लागलं असतं आपल्याला? रीड्स करावं लागलं असतं. काल आपण सांगितलं ही शी इट जर आलं आणि किंवा एक वचनी नाम करता असेल तर त्याच्या पुढे काय करायचंय? क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचंय. पण इथं ही शी इट आले का? नाही, दे आले. ते म्हणजे they. They read a newspaper. They read a newspaper. पुढचं एक वाक्य बघा, ती गाणे गाते. ती गाणे कोण सांगते का तुमच्यापैकी? हा, एक, दोन, तीन. हा सांगा. हा आ हा शी बरोबर आहे. तिला कोणता शब्द आहे? ती. हा, गाते कुठे आहे? नाही ना आता इथे आहे. गाते क्रियापद आहे. गाणे, गाणे गाते, गाते, गातो. हे काय आहे? मूळ क्रियापद आहे. कोणते मूळ क्रियापद? गाते. गातेला कोणता शब्द आहे मग? गातेला त्या दिवशी लिहून दिलं की नका? नाही दिलेले. गाते, गान, गाते, गातो, सिंग. बघा ती सी. आता आता इथं शी आले, मग शी शी जर असेल तर मूळ क्रियापदाला काय लावायचं रे? एस किंवा ई एस प्रत्यय लावायचा. मग शी सिंग, सिंग लावायचं, एस लावायचं, शी सिंग. आणि गाणेला गाणे म्हणजे एकच गाणे, अ अ सॉन्ग म्हणे. काय म्हणायचं? A song. She sings a song. She sings a song.
कळालं? तिला शी गाते, गाते हे क्रियापदाचं मूळ रूप वापरायचे आपल्याला. सिंग, सिंग हे मूळ क्रिया मूळ रूप आहे आणि त्याला एस किंवा ई एस लावायचं आहे. आणि गाणे, गाणे म्हणजे एकच गाणे, गाणे. आणि अनेक वचने असेल तर गाणी, ती गाणी गाते. गाणी म्हणजे अनेक गाणी झाली आणि गाणे म्हणजे एक गाणं गाते ती, ती गाणे गाते. म्हणून या ठिकाणी काय वापरले? A song. She sings a song. समजलं तुम्हाला? हे समजलंय बऱ्याच मुलांना, पण जोपर्यंत तुम्हाला शब्द पाठ नाहीत, क्रियापद पाठ नाहीत, क्रियापद पाठ केल्याशिवाय तुम्हाला अशी वाक्यरचना येणं सोपं नाही. फक्त समजून उपयोग नाही. जर तुम्हाला आता ह्या, ह्या शब्दाला काय म्हणायचं हेच माहीत नाही तर उपयोग आहे का मग त्याचा? हम्म? म्हणून क्रियापद पाठ करा. त्या दिवशी तुम्हाला दिलेले क्रियापद पाठ झाले, आज आणखीन तुम्हाला काही क्रियापद देणार आहे ते पण पाठ करून या. आणि हे जे शब्द आहेत ते पण तुम्ही विसरायला लागलात ते पण देणार आहे. हम्म? हे लिहून घ्या.